ते पहा ना, सर्व झाला लागलं हे.
ते नर आहे ना, डोक्यावर अशी चाळणी ठेवायची.
लय नुकसान केलं आता मग थोडं. डायरेक्ट येऊन भांडण.
तिसऱ्या दिवशी याला पावडर लावायची.
ती नाराजी पावडर काढून नाराज फुल घातलं.
नाराची पावडर काढायची सुकल्यावर बियाणं काढून मशीनमधून निघताना मिरची लाल झाल्यावर.
वाळून वाळवायची. सुकलं नाही तर
नाही, एका माणसाचं काम नाही.
कुत्री आले तर आपलं फोकणं का नाही.
पाय गेवर पुन्हा ना. झाडवरी करा एकदम.
माझं नाव अमोल संतोष भोसले. मी भुमराळा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा इथं राहत आहे. दरी भुमराळा दरीमध्ये माझं मिरच्याचं शे नेट कापून टाकलेलं आहे. चार पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे.
म्हणजे नेट कापलं का काय त्यातलं मिरचीचे झाडं?
मिरचीचे झाडं सगळे कापलेले इळ्यानं.
हं. किती नुकसान आहे?
तीन चार लाखाचं नुकसान झालेलं आहे.
कधी झाली घटना?
रात्री रात्री झाली.
बरं.
माझं नाव संतोष दिगंबर भोसले, राहणार भोमराळा दरी. असं नुकसान झालं आहे की नेट कलर्स कंपनीचं पूर्ण करत आल्यानंतर
कशाचं नुकसान झालं?
मिरची.
मिरचीचं मिरचीचं शेडाचं नुकसान केलं आहे.
हं. काय नुकसान केलं?
तीन चार लाखाच्या वरचंच नुकसान आहे.
काय केलं?
मिरची कापून टाकली आणि त्याचा काही आपल्याला उल्लेख लागला नाही.
बरं.
पोलीसवाले येऊन तपास चालू आहे आणि शेवटी काही त्याचा हे लागून नाही राहिलं.
हं.
आता हे कलर्स कंपनीचे साहेबसुद्धा इथे आलेले आहेत, पवार साहेब.
किती झाडं होते मिरचीचे?
साडेसहाशे.
बरं.